हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय रायगडच्या राजकारणासंदर्भामध्ये. खरं तर राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष सुधा घारेंनी राजकीय खेळी खेळलेली कर्जतच्या पॅटर्नवर आपण बोललेलो आहे. आता मूळ मुद्दा असा, हा पॅटर्न मग रायगडच्या राजकारणामध्ये येणार का? कारण रायगडच्या राजकारणामध्ये जर बघितलं, शेतकरी कामगार पक्ष जरी महाविकास आघाडीसोबत असला तरी आता शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्वावर सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. जरी पक्षामधून, कारण अलिबागचे त्यांचेच बंधू जे आहेत ते भाजपात दाखल झालेले आहेत आणि मग पेण आहे आणि मग इथे प्रीतम म्हात्रे सुद्धा झालेले, मग अशा वेळेला शेतकरी कामगार पक्षाचं जो अस्तित्व आहे त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता ठीक आहे, तिकडे अलिबागमध्ये मोठा फटका बसलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता आपण राजकारणावर बोलत असताना मग हा पॅटर्न जो आहे कर्जतमध्ये पॅटर्न झाला आहे, ठाकरे गट अजित पवार गटाची युती, मग हा स्थानिक स्वराज्य संस्थे हा जरी कर्जत पुरता असला तर भविष्यामध्ये मग आता जर भाजपासोबत जिल्हा परिषदेमध्ये युती झाली नाही किंवा भाजपने आम्हाला म्हणतं तटकरेंसोबत जायचं नाही, तटकरेंच्या मांडीवर बसायचं नाही आहे, मग मग सुधा घारे एक राजकीय किंवा तटकरेंचा आशीर्वाद किंवा तटकरे म्हणूया आपण सोप्या भाषेमध्ये, आता जिल्हाध्यक्ष वेगळ्या भूमिकेत असले किंवा त्यांच्या आशीर्वादाने मग रायगडच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाने अजित पवार गटाची युती होऊ शकते, मग त्यांच्या सोबतीला भाजपा येऊ शकते. मग अशा वेळेला जर मग जर भाजपा राष्ट्रवादी युती झाली नाही तर ठाकरे गट त्यांच्यासोबत जाऊ शकतो. मूळ मुद्दा असा की भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली तर अजित पवार गट मग ठाकरे गटाला बाहेर काढेल, कारण भाजपा म्हणेल ज्यांच्यात्व हिंदुत्व किंवा उद्धव ठाकरेंसोबत आम्ही का जायचं, असं सगळा प्रश्न निर्माण होईल. पण मुळामध्ये असं ठाकरे गट रायगडच्या राजकारणामध्ये किती प्रभावी आहे, जरी ताकद असली तरी एक नेता, एक संघर्ष तिथे नेतृत्व दिसत नाही सध्या तरी आक्रमकपणे कुणावर बोलताना किंवा त्याच्यावर जरी ठाकरे गटामध्ये अनेक नेते असतील पण मात्र ज्या पद्धतीने रायगडच्या राजकारणामध्ये प्रभावी अपेक्षित तसं काय सध्या तर दिसत नाहीये. मग अशा वेळेला मग ठाकरे गट, अजित पवार गट आणि भाजपा यांची युती होईल आणि रायगडच्या राजकारणावर ती तीन मिळून शिंदेच्या शिवसेनेला बाहेर फेकलं जाईल. मूळ मुद्दा असा आहे, शिंदेच्या शिवसेनेचे तीन आमदार आहेत, तिन्ही आमदार तटकरेंना नकोसे झालेले आहेत आणि तिन्ही आमदारांना तटकरे नकोसे आहेत, तटकरेंना ही तीन आमदार नकोसे झालेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की रायगडच्या राजकारणामध्ये नवा पॅटर्न जे आहे भविष्यामध्ये होऊ शकतो. मग या पॅटर्नामध्ये जे आहे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे भाजपाला देऊ शकतात, नाहीतर मग अजित पवार गटाला देऊ शकतात. या दोघांपैकी मग तटकरे राजकीय खेळी, बाबा झेडपीचा अध्यक्ष आपली मुलगी झालेली आहे, स्वप्न तिथे साकार झालेले, मग एक पाऊल मागे येत तटकऱ्यांना थेट भाजपला अध्यक्षपद देते, उपाध्यक्ष हे अजित पवार गटाला, मग बाकीच्या ज्या वाटाघाटी असतील साई आपले जे आहे बांधकाम वगैरे हे सगळे आरोग्य जे आहे ते मग ठाकरे गटाला देतील. कारण शेवटी ठाकरे गटाला सुद्धा रायगडच्या राजकारणामध्ये अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागतो. मूळ मुद्दा असा आहे की मग असा पॅटर्न एक निर्माण होईल रायगडच्या राजकारणामध्ये, कारण रायगडच्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे एकच आमदार आहेत, आदिती तटकरे विधानसभेच्या निवडणूक दृष्टीने प्रदेश अध्यक्ष ते खासदार आहेत आणि भाजपाचे तीन आमदार आहेत, म्हणजे पनवेल, उरण आणि पेन हे खासदार एक आहेत. मग विक्रांत पाटील विधान परिषदेचे आमदार आहेत. असे मिळून जर आपण बघितलं रायगडच्या राजकारणामध्ये मग अशा वेळेला भाजपा मग जिल्हा परिषद अध्यक्ष आमच्याकडे घेऊ शकतात किंवा किंवा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरू शकतो. मूळ मुद्दा असा आहे की मग या शिंदे गटाला बॅकफुटवर राहण्यासाठी मग ठाकरे गटासोबत काही पॅटर्न होऊ शकतो, कारण ठाकरे गट शिंदेच्या शिवसेनेसोबत जाऊ शकत नाही, पण इतर पक्ष आता राष्ट्रवादी रायगडामध्ये कुठे, काँग्रेस कुठे आणि शेतकरी कामगार पक्ष असलं तर परत मग त्यांचा पॅटर्न किती चालणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. शेवटी रायगडच्या राजकारणामध्ये लीड करणारा नेता हा एक महत्त्वाचा असतो. याच दृष्टीने रायगडच्या राजकारणावर आपण बोलतोय. ठाकरे गट, अजित पवार गट आणि भाजपा अशी युती होऊ शकते आणि भाजपलाही काही अडचण होणार नाही फार जरी आपण म्हटलं असलं. शेवटी शिंदेच्या शिवसेनेला काटा काढायचा असेल त्यावेळेला भाजपासोबत त्यांच्या मदतीला जाऊ शकतो. मुख्यमंत्रीच एकनाथ शिंदेना अडचणीत आणतायत, एकनाथ शिंदे भाजपला अडचणीत आणतायत, मग ठाकरे गटाला ऑलरेडी ते दोन बंधू आणण्याचं काम भाजपने केलेलं आहे. अशा वेळेला ठाकरे गटाला रायगडात राजकारण आणून मग ही शिंदेची शिवसेना जी आहे ती बॅकफुटवर आणण्याचं काम करतील आणि मग कमांड मिळवण्याचं काम राष्ट्रवादी भाजप करेल का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.